समृद्धी महामार्गावर कार चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटून कार रस्ता दुभाजकाला धडकली. या अपघातात 2 जण ठार तर 4 जण जखमी झाले आहेत. कारमधील सर्वजण nagpurहून पुण्याला चालले होते.
समृद्धी महामार्गावर अपघाताचं सत्र सुरूच आहे. buldhana जिल्ह्यातील Mehakar तालुक्यातील समृद्धी महामार्गावर मुंबई कॉरिडॉरमध्ये चेनेज क्रमांक 328.8 दरम्यान एक भीषण अपघात घडलाय. एक भरधाव कार दुभाजकाला जाऊन धडकली आहे. चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्यानं हा भीषण अपघात घडलाय. मंगळवारी सकाळच्या सुमारास हा अपघात घडलाय. या अपघातात कारमधील 2 जण जागीच ठार झाले असून 4 जण गंभीर जखमी झाले आहे. मुकेश कुमार, रवी कुमार अशी मृतकांची नावे आहे. तर तगरेज निहालजी, संजय पाचार, राजेश कुमार, संजय कुमार अशी गंभीर जखमींची नावं आहे. हे सर्वजण nagpurहून पुण्याला जात होते, मात्र वाटेतच काळानं घाला घातला. या अपघाताबाबत पोलिसांना सूचना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल केलाय. पोलिसांनी पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. पुढील तपास पोलीस करत आहे.